नाहीच आहे आता ते गटराचं पाणी झाले. शहरामध्ये सगळ्या ठिकाणी नदीचं गटर व्हायला लागले आणि हे सगळं असं बांधकाम करून आता हे कशाला कोणाला बघायचं आहे? झाडं बघायला काय दुखतंय वे? हे बघायचं कशाला? ह्याला कलर देऊन काय बघायचं आपल्याला? तर अशी ही मुळा नदी आहे आणि मुळा नदीच्या बाजूला हा असा विकास सगळा चालला आहे. तर सत्तावीस तारखेला सकाळी आठ ते दहामध्ये पुण्यातल्या जवळजवळ शहाण्णव म्हणजे शंभर संस्था इथं जमणार आहेत, आंदोलन करणार की सांगणार आहे सरकारला आम्ही तुम्हाला निवडून दिलं ते हे वाट लावण्यासाठी नाही तर हे जपण्यासाठी आहे. कारण ही जी सगळी पलीकडे झाडं आहेत ना, ही झाडं ही नदीची गरज आहे. ह्याच्यात चांगलं शुद्ध पाणी सोडलं पाहिजे, ही नदीची गरज आहे. आणि हे सांगण्यासाठी आंदोलन होतंय. सत्तावीस तारखेला सकाळी आठ ते दहामध्ये आपण सगळ्यांनी इकडे यायचं आहे. तर तो काठ बघा, आता हे सगळं सुंदर नदीचा हे एक अंग आहे ना, आजूबाजूची झाडं, पक्षी, मगरी असेल काय सगळे, हे सगळं जपलं पाहिजे का नाही? त्याच्यामध्ये हे असं बांधकाम करून काय होणार आहे? हे सगळं हे दाखवा, हे बांधकाम इकडं चाललेलं, हे इकडं बांधकाम आणि हे सगळं नव्यानं होतंय, मग ह्याला कलर येतील. आणि त्या बाजूला बघा, हा नैसर्गिक सगळा काठ आहे, तो काठ आपण काढतोय आणि हा असा काठ बनतोय. इतकं बेअक्कलपणा होता कामा नये, असं या नदीचा विकास होता कामा नये. उलटी झाडं वाढली पाहिजेत, नदीचं रुंदीकरण झालं पाहिजे, नदीत गटार सोडलं नाही पाहिजे, ह्याला म्हणायचं विकास. तर सगळ्या पुण्यानं जागं झालं पाहिजे, महाराष्ट्रानं जागं झालं पाहिजे, इथं आलं पाहिजे आणि मुळा मुठा कुठल्याही नदीच्या बाजूला असलं बांधकाम होता कामा नये. तर आपल्या सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी या, मी येतोच आहे. आणि नदीची वाट म्हणजे माझ्या नदीला झाला आहे कॅन्सर, आपल्या सगळ्यांचा उडाला आहे सेन्सर. नदी ही मुळात आपली रक्तवाहिनी आहे आणि ह्या रक्तवाहिनीला रोग लावतोय आपण विकासाच्या नावाखाली, तर ते होता कामा नये आणि हे होताच कामा नये, ह्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि प्रयत्न म्हणजे मरेपर्यंत प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे या आयुक्ताचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे रद्द करा, रद्द करा,
आर एफ डी रद्द करा.
अरे वृक्षतोड वृक्षतोड थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, वृक्षतोड थांबलीच पाहिजे,
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे,
वृक्षतोड थांबलीच पाहिजे.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
आर एफ डी रद्द करा,
अरे बंद करा, बंद करा,
आर एफ डी बंद करा.
आर एफ डी बंद करा. स्वच्छ करा. उधर जा, उसके साथ, लड़के के साथ जा.
मित्रांनो, नदी आपली माता, नदी आपली माता.
आधी नदी स्वच्छ करा, आधी नदी स्वच्छ करा, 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 स्वच्छ करा. वृक्षतोड बंद करा, वृक्षतोड बंद करा. स्वच्छ करा, स्वच्छ करा, स्वच्छ करा. वृक्षतोड बंद करा, वृक्षतोड बंद करा. ऊपर से पकड़ा लो कैमरा दोनों हाथ से. कैमरा इधर हाथ मत लगा, इधर कैमरा है.
स्वच्छ करा, स्वच्छ करा.
आधी नदी स्वच्छ करा.
बंद करा, बंद करा.
जा उधर, उधर जा.
आपण तिचे रक्षण करता.
आपण तिचे रक्षण करता, आपण तिचे रक्षण करता.
स्वच्छ करा, स्वच्छ करा.
आधी नदी स्वच्छ करा, आधी नदी स्वच्छ करा. आर एफ डी बंद करा.
चला पुढे, चला पुढे, चला पुढे.
थांबलीच पाहिजे.
थांब, येतं येतं, थांब.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा श्री.
याला द्या. हे घे रे, हातात घेऊन थांब, चल.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल हरी.
घे, थांब, चल.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा श्री हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
ए, पीछे जा. पीछे रुक.
बंद करा, बंद करा. नहीं.
छोड़ फिर.
नहीं पकड़ा.
छोड़, मैं पकड़ता हूँ.
एकंदरीतच विकासाच्या नावाखाली ज्या पद्धतीनं वृक्षतोड होते आणि नदीचं पात्र जे आहे ते
बंद करा, बंद करा.
पर्यावरण
अवैध वृक्षतोड थांबलीच पाहिजे.
अरे, थांबलीच पाहिजे.
बॅनरच्या मागं सगळेजण, बॅनरच्या मागं. पुढे आपल्याला शेवटपर्यंत जायचंय.
सभी लोग नदी का हाल देखिए नीचे कैसा है. जहाँ पे हम अभी खड़े हैं, यहाँ पे घने जंगल हुआ करते थे, यहाँ पे नदी बहा करती थी. सब लोग यहाँ पे रुकिए और नीचे देखिए नदी का हाल कैसा है. जी, केमिकल नदी को यहाँ पे लोग इस पानी को पिया करते थे और अभी इसकी हालत देखिए आप कैसी है. हम
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओची दखल प्रशासन घेईल आणि नदीकाठी चाललेलं काम हे त्वरित बंद पाडेल अशी आशा करतो. आधी नद्या स्वच्छ करा, स्वच्छ करा, स्वच्छ करा. आधी नद्या स्वच्छ करा. वृक्षतोड थांबलीच पाहिजे. रद्द करा, रद्द करा, आर एफ डी रद्द करा. धन्यवाद.
We want clean river.
We want.
We want
Clean river.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
वृक्षतोड थांबलीच पाहिजे.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
तोड थांबलीच पाहिजे.
चला, सगळ्यांनी पुढे यायचंय. थांबवलं तिथे. वरती थांबलेल्या सर्व आंदोलनकर्त्या नागरिकांना विनंती, खाली या.
कोई भी नदी की तरफ नहीं उतरेगा. बहुत लूज मिट्टी है, प्लीज.
रद्द करा, रद्द करा, आर एफ डी रद्द करा.
सारे फेसबुक.